राज्यपुष्प, महाराष्ट्राचे राज्यपुष्प, महाराष्ट्राचे राज्यपुष्प. झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा.
आज आनंद विद्यालयामध्ये जय हिंद फाउंडेशन आणि आनंद विद्यालयाच्या संयुक्त विद्यमाने विद्यालयामध्ये पंचावन्न झाडांचं रोपण करण्यात आलेलं आहे. या वृक्षारोपणासाठी परिसरातील मान्यवर, त्यामध्ये माजी प्राचार्य गीते सर, राजाभाऊ आव्हाड, जय हिंद फाउंडेशनचे शिवाजी पालवे, महादेव पालवे, सर्व महादेव गर्जे, शिवाजी गर्जे, वैभव खलाटे, सर्व प्रतिष्ठित सरपंच श्रीकांत आटकर, हे पत्रकार रमेश पाथरकर, हे सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेत. यांच्या विद्यालयाच्या वतीने तसेच जय हिंद फाउंडेशनच्या सहकार्याच्या वतीने मी सर्वांचे मनपूर्वक आज या ठिकाणी पंचावन्न मोठले सहा फुटाचे वृक्ष असून त्यामध्ये सर्वात प्र म्हणजे वडवृक्ष, पिंपळ, ताम्हण, कदम अशा प्रकारचे मोठमोठाले सहा सहा फुटाचे रोपं या जय हिंद फाउंडेशनने आनंद विद्यालयास भेट दिलेला आहे. त्यामुळे आनंद विद्यालयाच्या वतीने त्यांचे मनपूर्वक स्वागत आणि आभार.
आज या ठिकाणी आनंद विद्यालयाच्या प्रांगणात जय हिंद फाउंडेशनच्या वतीनं आणि आनंद विद्यालयाच्या स संयुक्त विद्यमानं या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम होतोय. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या विद्यालयाचे प्राचार्य आमचे गुरुवर्य आदरणीय फकीर सर, सर्व माजी प्राचार्य आदरणीय गीते सर, जय हिंद फाउंडेशनचे अध्यक्ष शिवाजीराव पालवे मेजर, पंचकृषीतून आलेले सर्व पदाधिकारी, सर्व शिक्षकवृंद, प्रथमतः आपल्या सर्वांचं जय हिंद फाउंडेशनच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. जय हिंद फाउंडेशनचा बऱ्याच काळापासून अगदी स्तुत्य आणि उत्कृष्ट असा उपक्रम चालू आहे. अगदी त्यांना बरेच पारितोषिकही मिळाले, पण आपल्या परिसराचं भूषण असं आहे की आपण सगळा ड्राय एरिया आहे आणि या भागात खूप मोठमोठे वृक्ष त्यांनी लावलेत. माझ्याही गावात शिराळमध्ये अगदी चांगल्या प्रकारचं वृक्षारोपण केलं आहे आणि ते अद्याप पूर्ण सगळे झाडं म्हणजे शासनाच्या नियमाप्रमाणे नाही, जा शासनाचं असे छोटे छोटे झाडं दिले, आज लावले उद्या जळून जातात, पण जय हिंद फाउंडेशननी अगदी ते झाडं जिवंत आहेत का नाहीत हे सुद्धा त्यांचं चांगलं लक्ष आहे. त्यामुळं प्रथमतः मी या परिसराच्या वतीनं त्यांचं हार्दिक स्वागत करतो, आभार मानतो आणि हा उपक्रम आपण कायम चालू ठेवावा एवढ्याच शुभेच्छा देतो. उत्तरोत्तर आपली प्रगती होत राहो एवढीच आनंद बाबाचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आज श्री आनंद विद्यालयाच्या प्रांगणामध्ये जय हिंद फाउंडेशनच्या वतीनं आज इथं वृक्षारोपण होत आहे. तरी या वृक्षारोपणासाठी आपल्या पंचक्रोशीतून सर्वजण आपण या ठिकाणी आलात. शाळेचे प्राचार्य, शाळेचे शिक्षक वर्ग यांच्या माध्यमातून बरेचसे झाडं या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. या ठिकाणीच नव्हे तर आपल्या पंचक्रोशीमध्ये आणि अहमदनगर जिल्ह्यात अनेक ठिकाणी जय हिंद फाउंडेशननी वृक्षारोपण केलेलं आहे. यासाठी आपण सर्वजण आलात. आता सगळ्यांची नावं घेत नाही, आपण सगळे तोलामोलाची मंडळी या ठिकाणी आलेलो आहोत. तरी आमचा सर्वांचा जय हिंद फाउंडेशनच्या अध्यक्षांना व त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांना पाठिंबा राहील. आपली प्र-, अशीच उन्नती होत राहो, आपण झाडे लावत राहा, जेणेकरून पर्यावरणचं संतुलन राहील व ऑक्सिजनचं प्रमाण आपल्याला मिळत राहील. कोरोनाच्या काळामध्ये आपण ऑक्सिजनची किंमत काय आहे हे सर्वांना मोजावी लागलेली आहे, म्हणून वृक्षारोपण हे अति महत्त्वाचं आहे. अशीच आपली सेवा घडत राहो, कार्य करत राहो, आम्ही सर्व तुमच्या पाठीशी आहोत. एवढे बोलून माझे दोन शब्द पुरे करतो.
आज या ठिकाणी जय हिंद फाउंडेशनच्या विद्यमान आनंद विद्यालयाच्या संयुक्त विद्यमान या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. यामध्ये पंचावन्न विविध प्रकारचे झाडाचं आपण या ठिकाणी वृक्षारोपण करतोय. यामध्ये कळंब असो, पिंपळ, वड, त्या या विद्यालयाच्या प अंगण प्रांगणामध्ये आपण या ठिकाणी वृक्षारोपण करतोय. जय हिंद फाउंडेशनच्या मा मा- माध्यमातून जिल्ह्यामध्ये विविध तालुक्यामध्ये तसंच जिल्ह्याच्या इतर भागामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड गेली आठ ते दहा वर्षापासून शिवाजी पालवे आणि त्यांचं स- सर्व परि मित्रपरिवार यांच्या मा मार्फत त्या ठिकाणी वृक्षारोपण केलं जाते. आणि त्याच अनुषंगाने आज या ठिकाणी आपण ज्या विद्यालयामध्ये शिकलो त्या विद्यालयात आपण काहीतरी देणं लागतो या भावनेतून शिवाजी पालवे आणि आमच्या सर्व मित्र मंडळींनी त्या ठिकाणी ठरवलं की आपण या प्रांगणामध्ये वृक्षारोपण केलं पाहिजे आणि त्या नुसार आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वृक्षारोपण होते. या वृक्ष
आज राष्ट्रसंत आनंदऋषी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या आनंदनगरीमध्ये चिचोंडी गावामध्ये जय हिंद फाउंडेशन अहिल्यानगरच्या माध्यमातून आनंद विद्यालय या ठिकाणी पंचावन्न झाडांचं वृक्षारोपण करण्यात आलं. यामध्ये वडाची झाडे, पिंपळाची झाडे, कदंबाची झाडे, सोनचाफा आणि महाराष्ट्राचं राज्यपुष्प तामणचं झाड अशा विविध प्रकारच्या देशी झाडांचं या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे. खऱ्या अर्थानं शाळा म्हटलं की विद्यार्थी त्या ठिकाणी आपलं जीवन चांगलं कसं होईल याकरिता येतात आणि शाळेतील शिक्षक म्हटलं तर खऱ्या अर्थानं या देशाला पुढं घेऊन जाण्यासाठी सर्वात मोठं योगदान जर कोणाचं असेल तर ते शिक्षकांचं असतं. म्हणून विद्यार्थी आणि शिक्षक आणि पंचकृषीमधील असलेले मान्यवर सगळ्यांच्याच उपस्थितीमध्ये आज खऱ्या अर्थानं आपण हे वृक्षारोपण केलेलं आहे. परंतु महाराष्ट्राचं जे फुल आहे, राज्यपुष्प म्हणून ज्या झाडाची ओळख आहे, खऱ्या अर्थानं ही ओळख कुठंतरी कमी पडताना आम्हाला जाणवत असल्याकारणानं या आज आनंद विद्यालयामध्ये आपण दहा तामणचे झाडं या ठिकाणी लावलेले आहेत. भविष्यामध्ये या शाळेतील विद्यार्थी हे राज्यपुष्प कधीच विसरणार नाही. येणारा प्रत्येक विद्यार्थ्याला त्या झाडाची एक आगळी वेगळी ओळख, झाडाची त्या ठिकाणी माहिती होईल या उद्देशानं आपण या ठिकाणी वृक्षारोपण केलं आहे. येणाऱ्या काळामध्ये या शाळेचं जे ग्राउंड आहे हे अतिशय सुंदररित्या झाडाने भरभरून जाईल. या ठिकाणी एक ऑक्सिजन सेंटरसारखं वातावरण या ठिकाणी तयार होईल. आणि खरं तर ही संधी आज ज्यांच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी वृक्षारोपण करण्याची मिळाली असे या शाळेचे <clears throat> मुख्याध्यापक आणि आमचे गुरु आदरणीय फकीर सर आणि खऱ्या अर्थानं ज्यांच्या उपस्थित हा कार्यक्रम घेण्यात आला आहे की ज्यावेळेस आम्ही या शाळेमध्ये शिकत होतो त्यावेळेस जे या ठिकाणी मुख्याध्यापक होते असे आदरणीय बाबासाहेब गीते सर हे एक दोन व्यक्तिमत्व, मोठे व्यक्तिमत्व खऱ्या अर्थानं उपस्थित असलेल्या सर्वांनाच त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी घडण्याचा आनंद किंवा आम्ही आमच्या जीवनामध्ये जे काही आम्हाला मिळालं आहे तर आमच्या आईवडिलांच्या नंतर जर खरं श्रेय कोणाला द्यायचं असेल तर या शिक्षका गुरुजींना मी या ठिकाणी देईल की त्यांच्या त्यांच्या प्रेरणेने आणि त्यांच्या शिक्षणानं आणि त्यांच्या असणाऱ्या शिक्षणामुळं खऱ्या अर्थानं आपण या ठिकाणी घडलेलो आहोत. आणि आपण घडल्यानंतर आपणही कुठंतरी या शाळेचं काहीतरी देणं लागतोय. ज्या शाळेमध्ये आपण सातवीपासनं जवळपास बारावीपर्यंत मी शिकलो आणि उपस्थित असलेले नव्वद टक्के विद्यार्थी या ठिकाणी शिकलेले आहेत, तर आपलं काहीतरी देणं लागतंय म्हणून आपण काहीतरी या शाळेत केलं पाहिजे. आणि पालवे सरांना मी विनंती केली, आमचे गुंदेच्या सरांना विनंती केली की आपण या ठिकाणी एक वृक्षारोपण या परिसरामध्ये अनेक ठिकाणी आपण घेतलीत, परंतु आनंद विद्यालयामध्ये अजून आपण या ठिकाणी झाडं लावण्याचा या ठिकाणी संकल्प आपला आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं पूर्ण होतोय. भविष्यात ही झाडं नक्कीच शाळेच्या माध्यमातून जगवली जातील आणि येणाऱ्या काळात देखील अजूनही झाडं लागली तर आपण या ठिकाणी झाडं देऊ. कारण आपला हा पाथर्डी तालुका जर आपण पाहिला तर हा दुष्काळी पट्टा म्हणून पाथर्डी तालुक्याची ओळख आहे आणि आपण जर झाडं लावली नाही तर आज आपण पाहतोय उत्तराखंड असेल किंवा हिमाचल प्रदेश असेल की आपण जर टी व्ही जर उघडली तर त्या ठिकाणी अंगावर शहारे येतात, अशा प्रकारचं त्या ठिकाणी ढगफुटी होत आहे, हजारो लोक त्या ठिकाणी वाहून जात आहेत, घरं वाहून जात आहेत, पशुपक्षी प्राणी त्या ठिकाणी नुकसान होतं आहे. या सगळ्या गोष्टीचा जर आपण विचार केला तर पर्यावरणाचं बिघडतं संतुलन त्या ठिकाणी होत चाललेलं आहे. आणि हे संतुलन जर खऱ्या अर्थाने आपल्याला एकत्रित आणायचं असेल, संतुलन जर पृथ्वीचं चांगलं ठेवायचं असेल तर आपल्याला झाडं लावण्याची लावणं ही काळाची गरज आहे. आणि आपण जर झाडं लावली तर त्या झाडाच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी फुलं मिळतील, फळं मिळतील, शुद्ध ऑक्सिजन मिळेल आणि आपला जो बळीराजा खऱ्या अर्थानं, ज्याला आपण फक्त टी व्हीवर किंवा कुठंतरी बोलताना म्हणतो की लाखाचा पोशिंदा शेतकरी आहे, शेतकऱ्याला जर समृद्ध करायचं असेल तर त्या ठिकाणी पाणी लागते आणि पाणी जर पाहिजे असेल तर पुन्हा झाडं लावावी लागतात. आणि आपण फिरून हे सृष्टीचं जे चक्र आहे हे सगळं चक्र जर तसं पाहिलं तर हे झाडावर अवलंबून आहे. आणि ज्यावेळेस माणसाला हे समजेल की झाडं खरंच झाडामुळं आपण जिवंत आहोत आणि या सजीव सृष्टीचा निर्माता माणूस आहे आणि निर्माता जर या सजीव सृष्टीच्या वर जर झाडं लावली नाही तर खऱ्या अर्थाने झाडाचं प्रमाण येणाऱ्या काळात कमी होऊन आपल्याला जसं आता सरपंचांनी सांगितलं की ऑक्सिजनची किंमत कोविडमध्ये कळाली आणि येणाऱ्या काळात आपल्याला ऑक्सिजनची किंमत म्हणा किंवा पाण्याची किंमत जर आपल्याला खऱ्या अर्थानं मोजायची वेळ आली तर ते दुर्दैव राहील. म्हणून येणाऱ्या पुढच्या पिढीकरता मी आज या ठिकाणी विनंती करेल की पुढच्या पिढीकरता प्रत्येक माणसानं एक दोन झाडं दरवर्षी लावावीत आणि त्याचं जतन करावं, जेणेकरून आपला भाग सुजलम सुफलम होईल. मी पुन्हा एकदा या आजच्या या गोड कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं मी जय हिंद फाउंडेशन अहिल्यानगरच्या वतीनं आणि श्री आनंद विद्यालयाच्या वतीनं या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माता की, भारत माता की, वंदे वंदे. झाडे लावा, झाडे लावा. तुमच्या समोर खरंच नतमस्तक आहे मी. तुमचा आवाज खूप सुंदर आणि.